मी आता MAMATA BAL SADAN सासवड येथील Sarika Kunjir हिला विनंती करते की तिने भाषण करावे.
प्रथमतः सर्वांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज चौदा नोव्हेंबर हा दिवस आमच्यासाठी अतिशय आनंदाचा, उत्साहाचा असायचा, कारण या नोव्हेंबर महिन्यात दिवाळी तर असायचीच, परंतु सर्वात मोठा उत्साहाचा दिवस म्हणजे असायचा तो आईचा वाढदिवस. तर आईच्या वाढदिवसाच्या दिवशी कोणी गाणं म्हणायचं, तर कोणी भाषण करायचं, कोणी डान्स करायचा, हे सगळं आधीपासूनच ठरलेलं असायचं. परंतु कधी वाटलं नव्हतं देव हे आमच्या वाट्याचे आनंदाचे दिवस हे आमच्याकडून इतक्या लवकर काढून घेईल म्हणून. परंतु असो, देवाला देखील आईची गरज पडलेली असावी म्हणूनच त्याने हे सगळं घडून आणलं. आई आज आपल्यात नाहीये हे असं कधी कधी वाटतच नाही. असं वाटतं पंधरा दिवस झालेत, महिना होऊन गेलाय, आई आता सासवडला सगळ्या मुलींना भेटायला येईल, अशी आम्ही आजही तिची वाट बघतच असतो. ती आज जरी शरीर रूपाने आपल्यात नसेल तरी देखील तिचे असणारे आचार विचार हे सदैव आमच्यात राहतील. ती ज्यावेळेस आम्हाला भेटायची ना तर त्यावेळेस ती आम्हाला सगळं शिकवायची. अगदी चालण्या बोलण्यापासून कपाळाला टिकली लावणं, अंगभर कपडे घालणं हे सगळं शिकायची, शिकवायची. तिला संस्कार आणि संस्कृती जपायला खूप आवडायचं. ती अनेक देश फिरली, परंतु तिने तिचं राहणीमान कधीच बदललं नाही. नऊवारी साडी, डोक्यावर पदर, पायात अगदी साधी चप्पल, हे सगळं तिचं राहणं. ती अशीच फिरत होती. ज्यावेळेस ती यायची तर त्यावेळेस तो क्षण हा वेगळाच काहीतरी असायचा. सर्वांनी तिच्याजवळ प्रेमाने जाऊन बसणं, तिने सगळ्यांना जवळ घेणं, मुलींनी तिच्या डोक्याला तेल लावणं, तिच्या डोक्याची वेणी घालणं, केसांची वेणी घालणं, तिने आपलं पाठीमागं टेकून ती आयुष्यात जे जगली ते सांगणं, काही गोष्टी सांगणं, हे सगळं सगळं काल्पनिकच वाटायचं. कारण एवढी मोठी झालेली आई आजही ती आमच्यासाठी आईच होती आणि आम्ही तिच्यासाठी लहान लेकरच होतो. ज्यावेळेस ती गेली ना त्यावेळेस कुठंतरी स्वार्थी म्हणून स्वतःचा विचार केला. तिने तर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत स्वतःचा विचार मात्र कधी केलाच नाही, दुसऱ्यांसाठीच जगत राहिली. ज्यावेळेस स्वार्थी होऊन स्वतःचा विचार केला त्यावेळेस पहिला विचार केला तो शिक्षणाचा. आता आई राहिलेली नाहीये, पाठीमागं भरभक्कम आधार असा कोणाचा नाहीये, तर जे शिक्षण चालू आहे ते मध्ये बंद होईल का, त्यात काही अडीअडचण येईल का? परंतु हे सगळं चालू असताना सुद्धा ममताताई, दीपक दादा, विनय दादा, स्मिताताई या सर्वांनी आम्हाला पाठबळ दिलं, स्वतःला सावरत आम्हाला सावरलं आणि सांगितलं तुम्हाला माईने जसं शिकवलंय ना तसंच पुढे शिकवा शिका. तिने जो प्रामाणिकपणा तुम्हाला शिकवलाय ना त्याच प्रामाणिकपणाने जगत राहा आणि आयुष्यात खूप मोठं व्हा. ज्यावेळेस ती आजपर्यंत अनेक पुरस्कारांची मानकरी झाली, तिला साडेसातशेहून अधिक पुरस्कार मिळाले, तिला.
पद्मश्री पुरस्कार देखीलही मिळाला. आणि आता चार पाच दिवशी म्हणजे आठ नोव्हेंबरला लंडनच्या हाऊसेस ऑफ पार्लमेंटमध्ये जाहीर करण्यात आलं की तिला एक्सलन्स अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलेला करण्यात येणार आहे. तेव्हा देखील खूप खूप अभिमान वाटला की ही आपली आई आहे म्हणून. आणि आज ठिकाणी आज या ठिकाणी तिच्या स्मृतींना उजाळा मिळावा यासाठी तिच्या अनेक वस्तू ठेवलेल्या आहेत, कारण उद्याची जी येणारी पिढी आहे त्यांना माईंचं जीवन काय होतं हे बघायला मिळावं यासाठी आम्ही स्वतःला खूप भाग्यवान मानतो की आम्ही आईला अत्यंत जवळून पाहिलं, अत्यंत जवळून अनुभव अनुभवलं. आज आईच्या कार्याची, कर्तृत्वाची दखल ही आंतरराष्ट्रीय स्तरावरती घेतली जाते, तर तिची दखल ही राष्ट्रीय स्तरावरती घ्यायला काहीच हरकत नाही. त्यामुळे माझी भारत सरकारला एक विनंती आहे की तिच्या कार्याची दखल ही भारत सरकारने लवकरात लवकर घ्यावी आणि तिला भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करावं. मित्रांनो, आपण म्हणतो ना, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. खरंच हे अगदी सत्य आहे. या जगात माणसाकडे कितीही संपत्ती असू द्या, कितीही धनदौलत असू द्या, कितीही नातेवाईक असू द्या, परंतु ज्याला आई नाही ना तो या जगातील त्याच्यासारखी गरिबी या जगात कुणाकडेच नसेल. त्याच्यासारखा गरीब या जगात कोणीच नाही. आणि दुर्दैवानं काही दिवसांपूर्वी ती गरिबी आमच्या वाटेला आली, परंतु तरी देखील दीपक दादा, ताई यांनी आम्हाला कधीच आई नाहीये याची उणीव भासू दिली नाही. आई गेली म्हणून आमच्या काही गरजा अधू अपूर्ण राहिल्या असं कधीच झालेलं नाही. आपल्या सर्वांना आठवतच असेल की माई नेहमी म्हणत होती की मी अनाथांची माय झाले, तुम्ही गणगोत व्हा. आणि आज खऱ्या अर्थाने तिच्या या शब्दाची पूर्तता करण्याची आपणा सर्वांची वेळ आहे. तुम्ही प्लीज आम्हा सर्वांचे गणगोत व्हा, कारण आता आम्हाला आमची आई राहिलेली नाहीये, आपली माई आपल्यात राहिलेली नाही. शेवटी तिला मी मनपूर्वक अभिवादन करते. धन्यवाद.